कार्य कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
आकाश फुंडकर किती नंबर आहे बघ.
जय हिंद, जय भारत.
श्री बाबाजी काळे, श्री देवेंद्र कोठे आणि त्यानंतर श्री अमोल खताळ.
मी
आपल्या वारकऱ्यांचं दैवत पंढरीचा पांडुरंग संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली जगद्गुरू संत तुकाराम महाराज, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हुतात्मा शिवराव हरी राजगुरू, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन मी बाबाजी कमल रामचंद्र काळे एकशे सत्त्याण्णव खेड आळंदी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी निष्ठा व श्रद्धा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
किती नंबर आहे? आकाश फुंडकर.
जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी, रामकृष्ण हरी.
श्री देवेंद्र को कोठे, त्यानंतर श्री अमोल खताळ आणि त्यानंतर श्री सिद्धार्थ खरात.
जय श्रीराम.
मी मी
श्री स्वामी समर्थ. श्री पांडुरंगांना वंदन करतो. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर, कुलदैवत श्री मार्कंडे महामुनी, त्याचबरोबर महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महापुरुषांना वंदन करतो. माझे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांना स्मरण करत आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर श्रद्धा ठेवत मी शपथ घेतो की मी देवेंद्र सुहासनी राजेश कोठे दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. धन्यवाद. जय गोमाता, भारत माता की जय. वंदे मातरम.
श्री अमोल खताळ, श्री सिद्धार्थ खरात, त्यानंतर श्री आकाश फुंडकर.
मी
मी अमोल मंगल धोंडीबा खताळ दोनशे सतरा संगमनेर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री सिद्धार्थ खरात, श्री आकाश फुंडकर, श्री राजू खरे.
मी
हिंदुहृदय बाळासाहेब ठाकरे यांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. मी सिद्धार्थ रेश्मा रामभाऊ खरात विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे व सर्व महापुरुष तसेच वारकरी चळवळीतील सर्व संतजन व इतर सर्व संतजनांना स्मरून गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय शिव, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
श्री आकाश फुंडकर, श्री राजू खरे आणि त्यानंतर श्री हारून खान.
मी
आई वडिलांचं आणि मतदारसंघातील तमाम जनतेचं स्मरण करून मी आकाश सुनीता पांडुरंग उपाख्य भाऊसाहेब फुंडकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल.
राजू खरे तेहतीस नंबर.
जय श्रीराम.
श्री राजू खरे, श्री हारून खान.
मी.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अस्सलातु अस्सलामु अलैका या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. मी हारून रशीद जैनबी हाजी इस्माईल खान विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने अल्लाह ताला साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कार्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राजू खरे, त्यानंतर श्री श्याम खोडे, त्यानंतर श्री मनोज घोरपडे.
मी
मी राजू कांताबाई ज्ञानू खरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडू आलो निवडून आलो असल्याने भगवान गौतम बुद्धास साक्ष ठेवून कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संसद संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
श्री श्याम खोडे, श्री मनोज घोरपडे आणि त्यानंतर श्री शंकर जगताप.
जय शनेश्वर.
मी
परमपूज्य हेडगेवार, डॉक्टर हेडगेवार यांच्यावर श्रद्धा ठेवून मी श्याम लक्ष्मीबाई रामचरणजी खोडे वाशिम चौतीस विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता, एकता उन्नत राखीन आणि जे जे आणि आता जे कार्य मी हाती कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय श्रीराम, जय शिवराय, जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
श्री मनोज घोरपडे, श्री शंकर जगताप, श्री उत्तमराव जानकर.
मी.
मी मनोज मंगल भीमराव घोरपडे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची <clears throat> सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.